veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अभियांत्रिकीची ॲडमिशन घेण्यासाठी यवतमाळच्या दारव्हा येथून आलेल्या तीन विद्यार्थ्यांच्या दुचाकीला अमरावतीच्या राजापेठ येथील उड्डाणपुलावर ट्रकनं चिरडल्याची गंभीर घटना झालेल्या या अपघातात एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले. अमरावती शहरातील राजापेठ उड्डाणपुलावर हा अपघात झाला असून या अपघातामध्ये अठरा वर्षीय पियुष राठोडचा मृत्यू झाला आहे, तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. हे तिघेही दुचाकीनं अभियांत्रिकीचा प्रवेश अर्ज करण्यासाठी अमरावतीत येत धडक मारली. धडक एवढी मोठी होती की घटनास्थळावरच पियुष राठोडचा मृत्यू झाला, तर ओम कोरडे, आदित्य खादोके हे दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे तिघेही विद्यार्थी अठरा अठरा वर्षाचे होते. या अपघातादरम्यान अपघातानंतर राजापेठ उड्डाण पुलावर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती, तर जखमींना उपचारासाठी अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर पोलिसांनी तर चालकावर गुन्हा दाखल केला असून तर्क जप्त करण्यात आला आहे.